संस्थेने हा सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये मतदारांचं काय मत आहे, लोकांचं मत काय आहे, त्यांनी ते जनमत चाचणी घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची त्या मतदारसंघामध्ये प्रचंड दादागिरी आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि एवढंच नाही तर दिगंबर आगवणे यांच्या दोन मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता असंही त्या अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्याच व्यवहारामध्ये रणजित नाईक निंबाळकर सुद्धा सहभागी आहेत असा या मुंबई उच्च न्यायालयाच्या या ऑब्झर्वेशनचा अर्थ होतो. आणि मग मग रणजित नाईक निंबाळकरांना अरेस्ट का केलेलं नाही किंवा त्यांना अरेस्ट केलेलं नाही याची दखल, याची नोंद मुंबई उच्च न्यायालयाने घेतलेली आहे. हे अडीच महिन्यापूर्वीचं हे जे मुंबई उच्च न्यायालयाचं हे जे ऑब्झर्वेशन आहे त्याची दखल जर देवेंद्र फडणवीस यांनी जर घेतली असती तर फलटणमध्ये ती जी भगिनी आहे, डॉक्टर भगिनी आहे संपदा मुंडे, हिचा हिची जी आत्महत्या झाली ती कदाचित झाली नसती. परंतु देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की राजकारण करू नका. तुम्ही जर राजकारण करू नका म्हणता, एखाद्या घटनेचं राजकारण करू नका, संपदा मुंडेंचं प्रकरण असेल किंवा गिरीश महाजनांचं प्रकरण असेल किंवा तिकडे जयकुमार गोरेंचं प्रकरण असेल, तर तुम्ही तुमचे नेते अडचणीत आले, संकटात सापडले, त्यांच्या गळ्याला आलं की तुम्ही राजकारण करू नका म्हणता. परंतु दुसऱ्यांचा बळी गेला तरी चालेल, दुसऱ्यांचे जीव गेले तरी चालेल, दुसऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केले तरी चालतील, दुसऱ्यांना तुरुंगात डांबलं तरी चालेल, ही भूमिका आणि हे अशा पद्धतीचं धोरण हे देवेंद्र फडणवीस यांचं आहे. सर्वात मोठे चोर, सर्वात मोठे दरोडेखोर, सर्वात मोठे गुन्हेगार कुठे आहेत असं जर विचारलं तर हे मॅक्झिमम ह्या ह्या पद्धतीची लोक खाक्या वर्दीत आहेत हे मी माझ्या अनुभवातून सांगतो. आणि सातारा जिल्ह्यामध्ये तर ते जास्त आहेत, माण खटाव फलटणमध्ये तर ते सर्वाधिक जास्त आहेत. म्हणजे अशोक कामटे असतील, मीरा बोरवणकर असतील, सुरेश खोपडे असतील, यांच्यासारखे एस पी त्या सातारा जिल्ह्याला लाभलेले होते. त्या काळात जर म्हटलं तरी अभिनव देशमुख असतील, संदीप पाटील असतील, यांच्यासारखे सुद्धा चांगले एस पी तिथं लाभले होते. तो प्रसन्न होते, ते तिथं चांगले एक I P S officer होते, पोलीस अधीक्षक होते. अशा चांगल्या I P S अधिकाऱ्यांची, पोलीस अधीक्षकांची परंपरा त्या सातारा जिल्ह्याला लाभलेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांकडे हे खातं आल्यापासून अत्यंत सुमार दर्जाचे, पाठीचा कणा नसलेले पोलीस अधीक्षक तिथं नेमले जातात.